आज पेडगावचं मैदान. आज आपला बकासूर जिंकला नाही तरी माझा मुलगा हार मानणार नाही. माझा मुलगा परवा दिवशी बिन चप्पलचा बाहेर पडणार आहे.
मित्रांनो, जसं आज सर्वांनी वाटलं होतं की आज बकासूर आज हॅट्रिक करेल, पण दोन्ही भावाभावात लढत बघायला भेटली. दोन्ही गाड्या चांगल्या होत्या. तरी मी एक वचन दिलं होतं की हॅट्रिक मारल्यावर मी बिना चप्पलचा गोवारी ते सुजगाव चालत जाईन. पण आज घरच्यांनी डिसिजन घेतला की आज बकासूर जिंकला नाही, पण तू काय हार मानू नको. तर मित्रांनो, मी 23 तारखेला सकाळी 7 वाजता बिना चप्पलचा सुजगावला रवाना होतोय. मित्रांनो, प्लीज आपल्याला सपोर्ट करा. जोपर्यंत मला किती दिवस लागतील मला अजूनपर्यंत अंदाज नाही. मी एका दिवसात किती किलोमीटर चालतो हे अजूनपर्यंत अंदाज नाही. ज्या दिवशी पहिल्या दिवशी चालत त्या दिवशी अंदाज प्रत्येक वेळेला अपडेट मी तुम्हाला देत जाणार. प्लीज यार, आपल्याला सपोर्ट करा. बकासूर हारला म्हणून कोणी नाराज होऊ नका, का तर जीत की हार प्रत्येकाचा विजय असतो. आज आपला बकासूर पुढल्या भरपूर मैदानात एक ना एक दिवस जिंकल. पण मी शब्द दिला होता की बकासूर हॅट्रिक मध्ये आज आमच्यासाठी त्याने हॅट्रिकच केलेली आहे. आमच्या देवानं आज आमच्यासाठी हॅट्रिकच केलेली आहे. जेव्हा गट पास झाला तेव्हा आमच्या देवानं हॅट्रिक पास झाली. मी 23 तारखेला सकाळी 7 वाजता इथनं बिना चप्पलचा रवाना होतोय. मला सपोर्ट करा, मी येतोय, तुम्ही पण या सुजगावात. धन्यवाद.